लिंगायत धर्माचा, लिंगायत धर्माचा. विश्वगुरु महात्मा बसवण्णನವರಿಗೆ, ವಿಶ್ವಗುರು महात्मा बಸವಣ್ಣನವರಿಗೆ, लिंगायत धर्माचा, लिंगायत धर्माचा, लिंगायत धर्माचा, लिंगायत धर्माचा, ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣನವರಿಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು.
मान्यता ಬೇಕು.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारला जागे करण्यासाठी व गेल्या 5 वर्षात लिंगायत समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने जी या मागण्यांना जो मान्य केला नाही, याला जागे करण्यासाठी महात्मा बसवेश्वरांच्या रथयात्रा आम्ही सांगली जिल्ह्यातील माननीय प्रदीप बापू वाले यांच्या नेतृत्वाखाली तसेच या चन्नबसवानंद महास्वामीजी यांच्या दिव्य नेतृत्वात हा रथयात्रा निघणार आहे. हा रथयात्रा केवळ लिंगायत समाजाला सरकारला जागे करण्यासाठी व 1 कोटी लिंगायत जे महाराष्ट्रामध्ये आहेत यांना न्याय देण्यासाठी व त्यांना जागे करण्यासाठी हा रथयात्रा निघणार आहे. मंगळवेढा ते मंत्रालय जवळजवळ 60 मतदारसंघातून हा रथयात्रा निघणार आहे.
काय कारण आहे त्यामागची?
लिंगायत धर्माला स्वतंत्र मान्यता द्यावे, अल्पसंख्याक दर्जा मिळावे, तसेच मंगळवेढा महात्मा बसवेश्वरांचा मंगळवेढ्यातला रखडलेला हा प्रकल्प पूर्ण व्हावे. महात्मा बसवेश्वर आर्थिक महाजो मंडळ केलेला आहेत, या ठिकाणी केवळ OBC असल्यानंच हा त्याचा लाभ मिळतो. सरसकट लिंगायत समाजातील सर्व विद्यार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे, अशा विविध मागण्यासंदर्भात हा रथयात्रा असणार आहे.